नमस्कार, Cooking Marathi Tadka या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे परत एकदा खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला एक अशी मिठाई बनवून दाखवणार आहे की जिला आपण गॅसचा वापर करणार नाही बिलकुल, आणि गॅसचा वापर न करता आपण मिठाई एकदम स्वीट होममध्ये मिळते त्या पद्धतीचीच आपण मिठाई बनवणार आहे. तर हे बघा, ह्या कपाने मी एक कप पूर्ण साखर घेतलेली आहे, अगदी मोजून समोर दाखवते वाटलं तर हे बघा, तुमच्या समोर मी दाखवते. हे पूर्ण एक कप भरून आपण साखर घेतलेली आहे. नंतर याच्यामध्ये आपण पूर्ण 4 वेलची टाकणार आहे आणि 4 वेलची टाकून याची छान अशी वाटून घेऊ आपण साखर. तर हे आपण आता साखर छान वाटून घेतलेली आहे आणि वेलची आपण सालसहित त्याच्यामध्ये टाकलेली आहे, त्याच्यामुळं मस्त सुगंध सुटलेला आहे. आपण खव्याचा वापर करणार नाही किंवा आणखी दुसरं काही असं पेढ्यासाठी जे वापरायला साहित्य लागतं त्याचा काही करणार नाही. तर आता त्याच्यानंतर आपण ही जे साखर आहे याच्यामध्ये आपण हे 200 ग्रॅम पनीरचे हे तुकडे घेतलेले आहेत, क्यूब असे बारीक बारीक तुकडे करून घेतले, हे आपण लगेच ह्याच्यामध्ये वाटून घेऊ. तर हे पनीरचे तुकडे टाकल्यानंतर याच्यामध्ये लगेचच आपण हे आपलं सुकं खोबरं आहे त्याचा किस घेतलेला आहे. ज्या वाटी कपाने आपण साखर घेतली त्याच कपाने आपण हा खोबऱ्याचा किस घेतलेला आहे, हा पण टाकून घेऊ आपण आणि याला पण आपण छान आता वाटून घेऊ. तर हे अशा पद्धतीने आपण 3 साहित्य पूर्ण वाटून घेतलेलं आहे. तर आता हे आपण एका ताटामध्ये काढून घेऊ, कारण आपल्याला मळून घ्यायचं आहे ना आता, त्याच्यामुळे आपल्याला एका ह्याच्यात काढून घेते. तर हे आपण काढून घेतलंय. तर आपण आता याच्यामध्ये मिल्क पावडर टाकणार आहे. याच कपाने आपण पूर्ण एकाच पद्धतीचा आपल्याला माप ठेवायचा आहे. तर हे पूर्ण कप भरून आपण टाकू मिल्क पावडर.
त्याच्यात पाणी जास्त झालं.
हे बघा, पूर्ण मी एक पॉकेट भरून टाकलेला आहे. एक कप म्हणजे एक कप आपण सुक्या खोबऱ्याचा किस घेतलेला आहे, एक कप साखर घेतलेली आहे, 200 ग्राम पनीर घेतले, 4 वेलची घेतलेले आहेत आणि ही मिल्क पावडर पण एक हीच घेतलेली आहे कप भरून. तर हे पूर्ण आपण टाकून आता ह्याला छान आता हाताने मळून घेणार आहे.
अशा पद्धतीनं आपण पूर्ण ही मिल्क पावडर टाकून छान ह्याचा घट्ट असा गोळा बनवून घेणार आहे. याच्यामध्ये आता जर तुम्हाला मिल्क पावडर जास्त वाटत असेल, तसं तर हे प्रमाण घेतल्यानंतर वाटणारच नाही, पण समजा साखर कमी जास्त झाली तर पाणी सुटतं ना, त्यावेळेला जर समजा पातळ झाल्यासारखं वाटलं तर त्यावेळेला तुम्ही आणखी थोडंसं ह्याच्यामध्ये मिल्क पावडर ॲड करू शकता. तर आता हे आपण पूर्ण छान मळून घेतलं आहे. हे अशा पद्धतीनं पूर्ण एकजीव करून घ्यायचं आहे आपल्याला हे मिश्रण. तर आपण ही जी मिठाई आहे ते तीन प्रकारे तीन म्हणजे कलरमध्ये करणार आहे तिरंगी, कारण उद्या 15 ऑगस्ट आहे त्याच्यामुळे. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणताही कलर वापरू शकता. तर हा मी हिरवा कलर घेतलेला आहे, हा आपण टाकून घेऊ एका याच्यावर. आणि हा घेतला आहे आपण केशरी कलर, जो की आपण याच्यावर टाकणार आहे. तर आता हे दोन्ही गोळे, हा व्हाईट तसाच ठेवायचा आहे आणि हे आणि हे आपण मिक्स करून घेऊ. तर हे अशा पद्धतीनं आपण हे कलर हे करून घेतलेले आहेत. हा हिरवा, हा केशरी आणि हा आपला असाच व्हाईट ठेवलेला आहे. तर आपण आता एका प्लॅस्टिकच्या पेपरवर आपण ह्याला थोडंसं थापून घेणार आहे. तर हा आपण प्लॅस्टिकचा कागद घेतलेला आहे, पूर्ण छान स्वच्छ असा करून घेतलेला आहे. तर आता याच्यावर आपण एक एक मिश्रण टाकून घेऊ. तर सगळ्यात अगोदर आपण आता टाकणार आहे हिरवं टाकणार आहे. तर ह्याला आपण आता पसरून घेणार आहे पातळ ह्याच्यामध्ये जरा असं ह्या चमच्याच्या सहाय्याने आपण पसरून घेऊ. तर ह्या अशा पद्धतीनं आपण टाकून घेतल्यानंतर आता लगेच आपण याच्यावरती टाकून घेणार आहे हिरवा, हे पांढरा कलरचं टाकून घेऊ आपण. आणि नंतर आपण हे पण असं छान असं पसरून घेऊ हाताने, पूर्ण एकसारखं पसरून घ्यायचं आहे आपल्याला, जास्त दाब द्यायचा नाही, हलक्या हलक्या हातानेच आपल्याला हे थोडं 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 करून असं पसरून घ्यायचं. हे अशा पद्धतीनं आपण ही पूर्ण छान एकसारखं असं पसरून घेतलेलं आहे. याचं पांढरं पण खाली ग्रीन कलरचं केलं आहे आणि वरती हे पांढरं केलेलं आहे. आता याच्यावर आपण टाकणार आहे ऑरेंज कलर.
तर हे पण आपण असं छान असं पसरून घेऊ. ऑरेंज कलरचं पण पूर्ण एकसारखी पसरून घ्यायची. बघा, हे अशा पद्धतीनं आपण छान एकसारखं पसरून घेतलेलं आहे. आणि याच्यानंतर आता आपण जे आहे ते आणखी थोडंसं हातानं दाब देऊन आपण थोडंसं आणखी याला पातळ करून घेऊ, कारण आपल्याला याचा बनवायचा आहे रोल आणि खूप जाड होईल ना, त्याच्यामुळे आपल्याला थोडंसं आपलं हलक्या हलक्या हाताने असं दाबून पूर्ण आपल्याला हे पसरून घ्यायचं आहे आणखी. आणि नंतर आपल्याला याचा बनवून घ्यायचा आहे अशा पद्धतीनं हा रोल बनवून घेऊ आपण. आणि नंतर ही जी बाजू आहे ती पण आपल्याला असे दुमडून घेऊन ह्याचा पण आपल्याला रोल बनवून घ्यायचा आहे अलगद. हे अशा पद्धतीनं हे. तर हे अशा पद्धतीनं आपला पूर्ण रोल आता हा तयार झालेला आहे. तर हे अशा प्रकारे पूर्ण ह्याला आपण सील करून घेऊ आणि फ्रीजमध्ये जवळजवळ 4-5 तास आपल्याला ह्याला सेट होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे आपल्याला. तर ठेवून देऊ आपण आता हे फ्रीजमध्ये. हे आता चांगलं आपलं 4-5 तास याच्यामध्ये फ्रीजमध्ये ठेवलं होतं, चांगलं घट्ट झालं आहे. तर आपण आता ह्याला काढून घेऊ. हे अशा पद्धतीनं आपलं छान आता सेट झालेलं आहे. तर याच्या आता आपण हव्या त्या आकारामध्ये आपण वड्या चांगल्या छान अशा कापून घेणार आहे. हे याच्या साहाय्याने उलतणी किंवा सुरीच्या साहाय्याने मी कापून घेते. हे अशा पद्धतीनं आपण दोन भागामध्ये कापून घेतलेलं आहे. तर याला आणखी छान आपल्याला मार्केटसारखं लूक येण्यासाठी आपल्याला याला थोडंसं हे जे चांदीचा बरका आहे तो आपण चिटकवून घेणार आहे हे अशा पद्धतीनं.
हे बघा, आणि याच्या आता मी वड्या कापून घेते तुम्हाला आणि नंतर दाखवते. हे अशा पद्धतीनं आपली ही प्लेटिंग झालेली आहे. बघा एकदम किती सुंदर. आपण काही याच्यामध्ये खवा वापरला नाही किंवा गॅस वापरलेला नाही, तर आपली मस्तपैकी 15 ऑगस्ट निमित्त छान तिरंगा मिठाई तयार झालेली आहे. तुम्ही याला काही पण नाव देऊ शकता. तर मंडळी, कशी वाटली तुम्हाला माझी ही रेसिपी नक्की मला कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Thank you.